नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी सव्वीस जुलै प्रोमध्ये सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात चारू चहा घेऊन येते. श्रीनू चहा घ्यायला लागतो. चारू म्हणते, जे काय वाईट घडलं ना ते आपण विसरून जाऊया आणि आयुष्याची नव्याने सुरुवात करूया. काय शिनू? हे ऐकल्यानंतर शिनूला ठसका लागतो. बंधू चेष्टा करत म्हणतो, ओवीने आठवण काढली वाटतं, आणि हसायला लागतो. पण चारूचा मात्र चांगलाच चेहरा पडतो. तेवढ्यात लाली येते. चारू घाईघाई प्लेट घेते आणि तिच्या समोर जाते आणि देत म्हणते, पोहे केले तुमच्यासाठी, घ्या ना. लाली म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला काही द्यायची? एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या हातचं अन्न ना माझ्यासाठी विष आहे विष. आणि चारूच्या हातात असणाऱ्या प्लेटला जोरात फटका मारते. प्लेट खाली पडते आणि घरामध्ये पोहे पांगतात. लाली काही एवढ्यावर थांबत नाही. चारूचा हात पकडून म्हणते, चल निघ इकडनं, आणि ढकलून देते. मंजू चारूला सावरत मोठ्याने ओरडते, लालीताई बास, आता अति होतं या तुमचं. मंजूच्या वागण्यामुळे लाली बघतच राहते. श्रीनुला तर काय करावं तेच कळत नाही. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.